नमस्कार. आता जानकीने नानांना कोर्टात नेऊन ऋषिकेश निर्दोष असल्याचं दाखवलेलं असतं, त्यामुळे ऋषिकेश हा निर्दोष सुटतो. आता नाना साक्ष देतात की मला किडनॅप करणारा दुसरा तिसरा कोण नसून हा चक्क सयाजीच आहे आणि सयाजीला मदत करणारी ही त्याची मुलगी म्हणजेच माझी सून सारंगची बायको ही ऐश्वर्या आहे. ते ऐकल्यावर आता ऐश्वर्यासुद्धा हादरलेली असते. आता ऐश्वर्या काय करणार? तेवढ्यात आता निकाल दिला जातो की ऐश्वर्या आणि सयाजीला पोलीस स्टेशनमध्ये न्यावे आणि त्यांच्याकडून कसून चौकशी करावी की नानासाहेब यांना कोणी किडनॅप केलं होतं आणि त्यांना त्यांनी का किडनॅप केलं होतं. आता सयाजी आणि ऐश्वर्या या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं. तर इकडे नानासाहेब हे सुखाने आणि आनंदाने आपल्या घरी आलेले असतात. सुखाने आणि आनंदाने आलेल्या नानासाहेबांना बघून आता नानासाहेबांची बायको सुमित्रा ही खुश झालेली असते. सुमित्रा ही भरभरून नानासाहेबांना मिठी मारते आणि म्हणते, जानकी, जानकी लेकी तू करून दाखवलंस. तूच आहेस खरी सून, ह्या घराची खरी सून तूच आहेस आणि तूच ह्या घराला कुठल्याही संकटातून बाहेर काढू शकतेस असा माझा विश्वास आहे. आता जानकीचं सगळेच जण कौतुक करत असतात. फक्त सारंग आणि आता शर्वरी हे दोघेही एकटे पडलेले असतात, कारण या दोघांनीही सुद्धा जानकी आणि ऋषिकेशवर खूप आरोप केलेले असतात. आता या दोघांना काय करायचं हेच कळत नसतं, त्यामुळे हे दोघं सुद्धा टेन्शन आलेले असतात. तेवढ्यात सारंग हा धावत धावत नानांजवळ जातो आणि नानांच्या पाया पडतो आणि म्हणतो, नाना मला माफ करा, चुकलं माझं, मी दादावर आरोप केले आणि वहिनीवर सुद्धा आरोप केले, पण नाना मला असं वाटलं होतं की तुमचाच खून झालेला आहे, तसे पुरावे सुद्धा भेटले होते. त्यावेळी आता सारंग असं बोलत असताना नाना हे सारंगला बाजूला सारतात आणि म्हणतात, अरे तुला अक्कल नाही का? तुझा ऋषिकेश दादा कसा आहे हे तुला माहिती नाही का? आणि एक गोष्ट लक्षात घे, काहीही झालं तरी ऋषिकेश असं करणंच शक्य नाही असं तुला वाटायला होतं. तुझ्या दादाबद्दल तुझ्या मनात काहीही प्रेम नाही आणि असा मुलगा माझा याची मला लाज वाटते. अरे तुला काही अक्कल तर नाहीच, तू पूर्ण आपली कंपनी बुडीत घातलीस, आपलं घरसुद्धा तू विकलं होतंस, ते सगळं घर ह्या ऋषिकेशने वाचवलं आणि त्याच ऋषिकेशला तू खुनी ठरवून मोकळा झालास. तेवढ्याच शर्वरीसुद्धा आता धावत जाते आणि नानांना कडे माफी मागू लागते. नाना म्हणतात, तू सुद्धा लांब हो, अगं तुला पण अक्कल नाही का? हा सारंग तर दगड आहे दगड नुसता, पण तुला तर अक्कल आहे ना, आणि तुला काय खरं आणि काय खोटं हे सुद्धा कळत नाही. त्यावेळी शर्वरी ही नानांचे पाय धरून असते. आता जानकी जाते आणि म्हणते, अहो नाना तुम्ही त्या शर्वरीताईंना माफ करा, त्यांची काही चूक नाही.
त्यांना ऐश्वर्यानेच भडकवलं होतं. त्यावेळी नाना आता विचार करू लागतात. नाना खूप आता खुश असतात, कारण ते त्यांच्या घरी आलेले असतात. आता सयाजी आणि ऐश्वर्या इकडे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही काही नाही केलं असं सांगत असतात, पण पोलीस त्यांचं काही ऐकून घ्यायला तयार नसतात. पोलीस म्हणत असतात, का केलं तुम्ही, का तुम्ही नानासाहेबांना किडनॅप केलं आणि नानासाहेबां मेलेत म्हणून जी बॉडी दाखवली ती नेमकी कोणाची होती, कोणाला मारलं तुम्ही? आता सयाजी आणि ऐश्वर्या आणखीनच हादरतात. सयाजी आणि ऐश्वर्या आता काय निर्णय देत, काय पुढे बोलतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.